चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात नेहमीप्रमाणे आपले आवडीचे आज आपले नाचणीचे डोसे. खाडखोड खाडखोड आवाज यायला लागलाय, काम चाललंय. चला, हे नाचणी, डोसा प्रीमिक्स आणि रवा असं मिक्स आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीर घातली आहे, कांदा घातला आहे आणि हिरवी मिरची घातली. यावरती आधी मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर असं खडरम खडरम करून घेतलेलं आहे. काही जण कांद्यानी पण लावतात, हां, पण तो मग कांदा नंतर भाजीत वापरायला पाहिजे, त्यासाठी भाजी करायला पाहिजे, होय की नाही. आणि ब्रश मिळतो त्यांना पण करतात, मग तो ब्रश रोज धुवायला पाहिजे की स्वच्छ. तर त्यामुळे आम्ही आपलं हे असं खडरम खडरम करतो, बाकी काही नाही. तेल मी नेहमीच वापरते, सूर्यफूल, सूर्यफूल तेल. शेंगदाणा तेल आहे ते मी कधीतरी फोडणीला वापरते, भडंगला आणि याला, आणि इतर वेळेला मी सूर्यफूल तेल वापरते. मला आवडतं ते, चव आवडते मला आणि खूप कमी पुरतं म्हणून ते आवडतं. ही जी तेलं आहेत प्रत्येकाने आपापल्या आवडीची वापरावी, पण नेहमी जरा वेगळी वेगळी असावीत, एकच एक वापरू नये एवढंच. कंपन्या पण वेगळ्या वापरायच्या. चला, झाकून ठेवलेलं आहे, काही करायचं नाही, शांत बसायचं आहे. लाईट गेले म्हटल्यावर टेन्शनच आलं की नाही, काय करायचं म्हटलं मी पण. चला, आता ही खिडकी काढणं काम चालू आहे, बंद करून टाकते कारण तिथनं पाऊस फार येतो. अशा रीतीने भरपूर पसारा कुठेही काहीही ठेवलेलं आहे, हे असंच आहे. उन्हाळ्यामुळे काय झालेलं आहे, असं अस्वस्थ व्हायला लागलेलं आहे. कसं वाटतं हे? छान आहे ना कॉम्बिनेशन? मला ही पक्षी फार आवडतात, फार म्हणजे फार. खूप वर्षाची साडी आहे माझी, मऊ आहे, कुठल्याही सीझनला छान, किती छान आहे. एवढे वेगळे वेगळे ब्लाऊज वापरून झाले यावरती, आणि याचा कलर इतका सुंदर आहे ना, मस्त, एकदम रिच साडी. दहा वर्ष काय जास्त झाली घेऊन, पण जशीच्या तशी आहे अजून. तिला काय गुंज बिंज आली की नाही मग नको वाटते मला नेसायला. छान आहेत की नाही पक्षी, मस्त. चला, आमचा नाचणीचा डोसा आहे.
हे बघा <laughs> किती सुंदर उठला. या हो. वा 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 वा, बघा हो, याच्यामध्ये नाचणी, डोसा प्रीमिक्स आणि रवा, किती फर्स्ट क्लास. मीठ, जिरं, ओवा घातलेला आहे वरनं. पुन्हा डोसा प्रीमिक्समध्ये तर भरपूर काय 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 घातलेलं असतं हे तुम्हाला माहिती. सर्व डाळी, गहू, ज्वारी, तांदूळ, खडा मसाला, मस्त अगदी मेथ्या वगैरे सुद्धा घातलेले असतात. यावेळेला मी जरा मुगडाळ जास्त वापरली की नाही, तर कसले मस्त व्हायला लागले चवीला. आणि कांदे पोहेवाले जाड पोहे असतात की नाही, तेही मी एक किलो ज्वारीला अर्धा किलो कांदे पोहे घातले, फार सुंदर व्हायला लागले. ते बघा, तुम्ही पण सगळेजण खूप जण डोसे खायला लागलाय, बरं वाटतंय हं मला ऐकून. तेच तेच डोसे आता तुम्ही रोज खाणार, बाकी सगळं विसरणार तुम्ही आता. या हो. चला, मस्त मस्त डोसा, याच्याबरोबर लोणी आणि चटणी. आज चटणी संपवायची आहे बरं का, म्हणजे मग उद्या आपल्याला नवीन चटणी करता येईल. चटणी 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 म्हणायचं, चटणी चटणी काय म्हणतात, चटणी. आम्हाला मज्जा करायला आवडते, आम्हाला जे योग्य वाटतं ते आम्ही म्हणतो. गोळ्या घ्या. चला, हा तुमचा आता दुसरा डोसा. परवा दिवशी आपण उपीट खाल्लं होतं, मला दिवसभर अस्वस्थ अस्वस्थ झालं माहिती आहे. कधी एकदा दुसऱ्या दिवशी असा हेवी नाश्ता करेन असं झालं मला. अजिबात आवडलं नाही मला तो, म्हणजे पोटाला चाललाच नाही. किती जास्त नाही ना उरली आहे ती, आहे की थोडीशी, ठीक चांगली झाली आहे ना डोसे. काय फर्स्ट क्लास व्हायला लागले. हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बंद. आणि एकदा यांनी इथनं बांधलं की मग इकडनं नेहमीची आमची सवय होती इकडनं यायची जायची, म्हणून म्हटलं बांधून टाकायचं ते. हां घेते घेते. चहा करून ठेवलाय काकांनी, छान झोप काढली मी. काय दिवसभर आज नुसता गोंधळ. हे बघा कामगार, काही ना काहीतरी बदल हे घरात करावेच लागतात, काय इलाज नाही त्याला. फोडाफोडी, इतका पाऊस यायचा, ऊन यायचं, इथनं बंदच करून टाकलं. अशी ही सगळी स्वच्छता करून मग झोपले होते. इतकं घाणे घाण करून गेले होते सगळे. मग पा धुवून, गाडी बिडी धुवून सगळं करून मग झोपले. थकायला झाला जाम, त्यात उन्हाळा.
जरा वारं छान आलं, बरं वाटलं. इतका पसारा झालाय घरात, एक एवढंसं बांधकाम काढल्यामुळे सगळं इत्तर तित्तर होऊन गेलेलं आहे. तर हे सामान लावेपर्यंत पुढचे आठ दिवस जाते. खटराम खटराम चालू आहे सगळं आज. कालचाही दिवस त्याच्यात, आजही तसाच. मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. अकरा वाजता नाश्ता. हे घे रे चहा, दर दाद्या दर चहा.
हां हां.
ही गेट गंजतात, हलत नाहीत. पावणे अकरा वाजलेले आहेत. आत्ता काकांचा नाश्ता झालेला आहे आणि आता मी नाश्ता करत बसणार आहे. डोसा घातलेला आहे नाचणीचा, मस्तपैकी ताजी ताजी ताजा खाऊन झालेला आहे. ताजी ताजी फर्स्ट क्लास चटणी केलेली आहे नेहमीसारखीच. पुढं काय माझी तयार चटणी असते, त्यामुळे त्याच्यामुळे तयार फोडणी असते ना, तयार फोडणी असली की माझं कसं असतं की मग त्यामध्ये कढीपत्ता असतो, सगळंच असतं. हे फोडणी असते माझी, तर त्यामुळे क त्याच्यात कढीपत्ता असतो, फोडणी असते, तळलेले शेंगदाणे असतात. मला सगळं सोपं पडतं चटणी करायला. मग कांदा आपल्याकडे असतो, लसूण असतो, आलं असतं, हिरवी मिरची असते, कोथिंबीर असते आणि मी पुदिनाची चटणी करून ठेवलेली आहे पुदिनाची, त्यामुळे पुदिना एकदम मस्त टिकलेला आहे माझा. तर आणि त्याच्यामध्ये जरासं जिरं आणि मीठ घालायचं, साखर घालायचं, सगळं गुर्र करायचं की झालं काम. अशी ही फुटाण्याची डाळीची चटणी केलेली आहे. आणि आता डोसाही खाणार आहे. आणि तुम्हाला सांगते, अकरा वाजले तरी नाश्ता नाश्त्याच्या वेळेला केला ना की दिवस बरा जातो. नाही तर आपल्याला काय वाटतं, बारा वाजता आता जेवायचं तर आहे, मग बारा वाजता जेवायचं तर आता नाश्ता कशाला. नाही, नाश्ता नाश्त्याच्या वेळेला करायचा, त्याचा आणि जेवणाचा काही संबंध नाही. एक दहा मिनटं उशिरा जेवा किंवा काही करा, पण नाश्ता नाश्त्यात पूर्ण केला पाहिजे आणि पोटभर केला पाहिजे. जेवायचं आहे म्हणून नाश्ता करायचा नाही, जेवायच्या वेळेला परत भूक लागते माणसाला, नाहीतर मग दिवस सगळा विकनेस विकनेससारखा जातो. त्यामुळे जरी उशीर झाला, माझे वडील तर चहा जर का एक त्यांचा प्यायचा राहिला ना तर जेवताना म्हणायचे, जरा चहा टाक, माझा सकाळचा दुसरा चहा प्यायचा राहिला. संध्याकाळी पण बऱ्याच वेळेला ते न जेवायला नऊला बसले की म्हणायचे, अगं मी संध्याकाळचा दुसरा चहा प्यायलो नाही, चहा टाक म्हणायचे, आणि जेवत जेवत ते चहा प्यायचे. तर खरंच हे बरोबर आहे, मला असंच वाटतं की करेक्ट. कालपासून मी माझा व्हिडिओच चाललेला आहे, तर काय करणार, कामं चाललेली आहेत बघताय, मग कामं असले की दुसरं काही घरामध्ये होत नाही. असं दमून झायला झा झालाय झालंय दमून व्हायला झालेलं आहे.
चला नाश्ता खाऊया, म्हणजे ढीगभर कामं करायला बरं पडतं. काय ती कामं संपतच नाहीत. अशी जर का अशी घाण कामं म्हणायची, धुळीची कामं सगळी, प्रचंड काम. तरी आता एक मा माणूस आलाय कामाला आमच्याकडे. हा आहे तो वेल्डर आहे, पण वेल्डरच्या हाताखाली जो आहे ना तो माणूस चांगला आहे. त्यानं मला कपाटं स्वच्छ करून दिली, सगळी अडगळीची कपाटं. त्याला म्हटलं मी तुला काहीतरी देते, त्यानं म्हटलं तेवढं ठरवलं. अडगळीची सगळी स्वच्छ करून दिली. आपण ठेवतो की अडगळीच्या कपाटांमध्ये ढीगभर गोष्टी, लागेल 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 म्हणून. काय लागतंय त्यातलं माहीत नाही, पण धूळ मात्र तुफान होती, तुफान. मला बघूनच कसं तरी झालंय. तर कालही काम, आजही काम, आज कंप्लीट होईल असं म्हणतायत ते. गेले पंधरा दिवस हेच वातावरण आहे घरात आमच्या, धूळ धूळ धूळ. आज मावशी येणार नाही आहेत, मी काही काम करणार नाही आहे, शेर फरशी पण करणार नाही आहे, कारण शक्यच नाही आहे हो. त्या लोकांना सारखं चहा दे, पाणी दे, बोलवतात, हे बघा ते बघा, काम बघा, मग ते करायला पाहिजे, बघायला पाहिजे. पण त्यांची इच्छा असते बोलावं, थांबावं, फॅमिलीसारखं. आणि ही सगळी मुलं आहेत ना, ही जन्मली आहेत आमच्यासमोर. त्यांचे वडील वडिलांची लग्न आमच्या आम्ही गेलो होतो त्यांच्या वडिलांच्या. चला खाटाखुट्टा सुरू झाला, बंद करतोय आता, तर तुमच्या डोक्याला त्रास होईल, खड्ड खड्ड आवाज येतो. मावशी येणार म्हणून मावशींचा डोसा घालून ठेवला होता, तर आता मावशींचा फोन आलेला आहे, तर मग आता हा आपणच खाऊन टाकूया. मस्त बघा किती छान जाळ पडलेली आहे. डोसा प्रीमिक्स, नाचणी आणि रवा आणि ताकाच्या पाण्यामध्ये भिजवायचं. ताकाचं पाणी, ताकसुद्धा नव्हे. मस्त झाला की नाही डोसा? चला अर्धा मी अर्धा काका खाऊन टाकतो आता. चहा आणू का हो? ठीक आहे. मला वाटलं होतं ही शेड घातल्यानंतर अंधार होईल, पण काय अंधार झालेला नाही आहे. पाणी वरून ठेवलेलं आहे, मावशी आलेल्या नाही आहे, त्यामुळे आता हे सगळं कडक होऊन बसणार आहे. पाणी घालून ठेवायचं. नीट गरम आहे. थोडं पाणी ठेवलं होतं गरम पाणी, कारण की दुधाची पिशवी जी झाली होती ती दगड झाली होती. चला आता पिशवी तापवून ठेवूया. ही अर्धा अर्धा लिटरचीच भांडी केलेली आहेत, साय चांगली निघते. आता हे बघा, हे दुधाचं पातेलं रात्री काल तापवलं होतं, आज सकाळपासून संपलं आता एवढं. आता हे अर्धा लिटरचं आणि दुधाचं पातेलं. तुम्ही मला नेहमी म्हणत असता की मिल्क कुकर घ्या, मिल्क कुकर घ्या. अर्धा लिटरसाठी काय मिल्क कुकर घ्यायचा आणि ते धुणार कोण? आणि काय तुम्हाला माहिती आहे का मिल्क कुकरचा प्रॉब्लेम, सगळी साय साईडला लागते आणि सगळी त्याचं तूप होऊन जातं.
आणि ती साय व्यवस्थित काढता येत नाही, कारण मिल्क कुकरचा आकार असा असतो की सारखं तुम्हाला वाकडं करून काढणार कसं. त्यामुळे भांडं is the best for दूध तापवणे. पूर्वी अल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये माझ्या सासूबाई दूध तापवायच्या, छान साई येते म्हणून. काय माहीत नाही त्यांचं लॉजिक होतं, पण दाट साय मस्त यायची. आणि मग त्याच्यानंतर मी सुद्धा तापवायचे, पण नंतर जेव्हा माझ्या मावशी आल्या त्या त्याच्यामध्ये आमटी करायला लागल्या त्या भांड्यामध्ये. त्यांना ती आमटीला फार भांडी आवडायला लागलं, म्हणजे मापाचं अर्धा लिटरचं. मग आमटी दोन्ही तिन्ही भांड्यामध्ये त्या कुठल्याही आमटी करायच्या. मग त्यामुळे मग दुधाला मी आता स्टीलची आणली नंतर. तर आता आणून सुद्धा स्टीलची तीस वर्ष झाली जवळजवळ. तर आता चला दूध तापूया. चला दूध तापलेलं आहे. हुश हुश, खाली जा खाली जा, गेलं. आता पुढचं काम म्हणजे मला दही लावायचंय. गोळी घ्या, विटामिनची गोळी घ्या, रेग्युलर घ्या. आजार सहन करण्याची सहनशक्ती वाढते. हे बघा, आजार हे होणारच वयोमानानुसार, पण will power एक वाढायला पाहिजे किंवा आजार सहन पण व्हायला पाहिजेत. आपण लगेच अय्यो अय्यो करून पळतो, पण माझ्या लक्षात आलंय, अर्थात ही मनाची पण ताकद लागते सोडा. मला काही झालं नाही, मला काही होणार नाही असं पाहिजे खरं. तर घ्या रोज. हे गेले पाच दिवसाची साय आहे माझी फुल, ही फ्रीजमध्ये ठेवली होती. आता एवढं जागा शिल्लक आहे, कारण की उद्या दही लागलं की मग ते फुगून जर मोठं होतं, उंच होतंय, फुगतंय. तर आता हे मी दही लावून ठेवलं होतं, माझ्याकडे असतंच म्हणजे दही. तर हे दही आता यामध्ये एक अर्धा पाऊण चमचा घालायचं, हे बघा असं घालायचं आणि याला असा खड्डा पाडायचा, म्हणजे ते आतपर्यंत जातं. बाकी काही करायचं नाही, नुसता खड्डा पाडायचा. झालं, जरा हलवलं खाली. आता हे दही लागायला मोकळं. आता उद्या, आता आज सकाळी बारा वाजलेले, उद्या सकाळीपर्यंत मस्त दही लागणार आहे. झाकून गॅसजवळ ठेवून देऊया. ही लुटालूट संक्रांतीला आलेली प्लेट आता मी वापरायला काढलेली आहे. काय करायचं ठेवून ठेवून तरी, त्याला काही होतच नाही पन्नास पन्नास वर्ष. तर आता ही याच्यावर झाकून ठेवते आणि गॅसजवळ ठेवून देऊ आता मस्तपैकी. मला ना हलू देत नाही तुम्ही लोक, काय काय. चला नाश्ता संपायला आणि चहा घ्यायला मला साडे अकरा वाजले. असू दे, चालायचंच. आता हे थोडंसंच आहे पाणी राहिलेलं, तर आता याच्यात पाणी घालून ठेवूया उद्यासाठी, म्हणजे उद्याचा डोसा ह्याच्यात होतो.
मस्त चहा पिऊया. हे आता भांडी मला घासायलाच पाहिजे, कारण उद्या परत लाग. चला आता शांतपणे बसून पहिलं चहा पिऊया. पण कसं असतंय, पोट भरलं का नाही बरं वाटतंय. पोट शांत असलं की नाही त्रास होत नाही. तर कोणीतरी मला म्हणत असतंय, मॅडम रोज डोसा खाता, रोज ती चटणी करता, रोज येऊ करता, तुम्हाला कंटाळा कसं येत नाही, येऊ येत नाही का, ते होत नाही का? कोणीतरी एकदा मध्ये म्हटले, ह्यांना दुसरं काही येतच नाही, ही आळशी आहे बाई, ही ढ आहे बाई. यस, मी आळशी आहे, मी ढ आहे, मला काही येत नाही. तर तुम्ही हवं तर तुम्हाला जर माझी फारच काळजी असेल आणि तुमच्यातलं कोणतरी म्हटलं काकांना तेच तेच घालतात, काका गप बसून खातात, काय करणार बिचारे वगैरे वगैरे, तर खास तुम्हाला मेसेज आहे माझा, तुम्ही या, आम्हाला छान छान करून घाला. तुमच्या आवडत्या काकांना सुद्धा तुम्ही छान छान करून घालू शकता. चालेल, मला तुमची काळजी मला कळली.